दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मित्रानंच आपल्या मित्राची हत्या केली आहे. ही घटना पाथर्डी तालुक्यातील कौडगाव आठरे या गावात घडली आहे. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. अविनाश जाधव असं मृत तरुणाचं नाव आहे, तर अमोल आठरे असं आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी या प्रकरणात आरोपीला ताब्यात घेतलं असून त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की वडिलांना शिवीगाळ केल्याप्रकरणी मित्राला जाब विचारण्यासाठी गेलेल्या तरुणाला काठीनं बेदम मारहाण करून डोक्यात कोयत्यानं वार केला. या घटनेत त्याचा मृत्यू झालाय. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी कौडगाव आठरे येथील आरोपीला ताब्यात घेतला असून त्याने चौकशीत हत्येची कबुली दिली आहे. अविनाश जाधव यांच्या वडिलांना अमोल आठरे यांना शिवीगाळ केली होती. याचा जाब विचारण्यासाठी अविनाश जाधव हे अमोल आठरे याच्याकडे गेले असता अमोलने लाकडी दांडक्यानं मारहाण करून अविनाश याच्या डोक्यात कोयत्यानं वार केला. या घटनेमध्ये त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपी अमोल आठरे याला अटक केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.